आता तुम्ही बघू शकता मी इथे भाकरी बनवत आहे.
ही बघा आली, तिला बोलतोय नको मी मी करतो ते पण मदत करायला आली मला. ही कधी नशीब ही शिक्षक म्हणून शिक्षक नाही बनली, शिक्षक बनली असती ना. ये शीतल.
थोडीशी आदाई पडली आहे. सॅटर्डेचा ब्लॉग कुठे आहे? तर हे बघा मित्रांनो, शीतलची तब्येत ठीक नाही, मगाशी तुम्हाला बोललो तसं. तर मगाशी डॉक्टरकडे आम्ही जाऊन आलो, तर डॉक्टरने गोळ्या दिल्यात आणि थोडं सांगितलं की आता थोडंसं एक दोन दिवस दही भातच खायचा किंवा डाळ भात. शीतल, शीतल चल दही भात, हा बघ तुझ्या आवडता. तू बोललीस ना मगाशी तुला दही भात पाहिजे,
नाही आवडत पण मला.
तू मगाशी बोललीस ना दही भात पाहिजे मला, डाळ भात नको.
ते सांगितलंय म्हणून बोलले.
हम्म. चल मी तुझ्या
तू खाल्ला कधी?
मी दूध भात खाल्लाय,
दूध भात खाल्ला मी पण.
दही भात खाल्लाय, फक्त नुसतं हातात मसाला टाकतात ना तो पण खाल्लाय मी.
ते खाल्लंय मी पण दही भात नाही खाल्ला.
काय नाही, तू मीठ टाकतोस, मला मीठ नाही आवडत, मला
मीठ जास्त टाकलंय.
मिक्स झालं.
मी खाते, तू पण खा.
सर मित्रांनो मी पण जरा जेवतो.
टाकली आहे. असं कोण खात रे?
मी मला दही दहीमध्ये मीठ टाकलेलं नाही आवडत, साखर टाकतो मी. म्हणजे असतं काही लोकांना मीठ आवडतं, काही लोकांना साखर आवडतं.
हम्म? दर सॅटर्डेला आम्ही नवीन नवीन रेसिपी दाखवत असतो आणि आज काय आम्ही दाखवतोय? दही भात आणि साखर.
दही भात.
मला भाकरी खायचं मन करतंय.
बनवेन मी, मला जमलं तर बनवेन.
खरं सांग, भाकरी बनवणार?
काय? हो, मला जमलं तर बनवेन मी, मी ट्राय करेन, आलं तर ठीक आहे.
बर. तर दीपक तुम्हाला रात्री भाकरी बनवून दाखवणार आहे. सांग सांग ना आता.
आता तुम्ही बघू शकता मी इथे भाकरी बनवत आहे आणि तुम्ही बोलाल की मी का बनवत आहे शीतल असताना, तर मी सांगतो की शीतलची दो तीन चार दिवस झाले शीतलची तब्येत ठीक नाही आहे, तिला ताप वगैरे येतो झाले, दोन दिवस तेच खाते. मग आज ती मगाशी बोलत होती की तिला भाकरी खावीशी वाटते, तर आता भाजणार कोण, तिला तर मी बोलू शकत नाही. तर मग मी बोललो की आज मीच ट्राय करतो फक्त. मग तिला शीतलला बोललो की शीतल तू फक्त मला गाईड कर कसं करतात किंवा काय, मग तर मी तिच्यासाठी भाकरी करतो, जशी मला जमेल तशी बघूया कशी जमते ती. आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागे शीतल आहे बघा, इथे बसले ती.
ही मला सांगेल कसं करायचं काय. आपण बघूया दीपकने बनवलेली भाकरी.
पहिलं काय
इथं मी म्हणाल की पीठ हे असं का, तर आम्ही तांदूळ दिले होते पण ते अजून दळण झालं नाही, त्याच्यामुळे मग शेवटी रेडीमेड आणलं. आणि शीतलला आज मला करून द्यायची त्या भाकरी.
दीप, खरंच दीप तुझ्यासाठी चॅलेंज सारखंच आहे ना हे?
हो. ती
मला दाखव, इकडे आण. काय का बघा. ठीक आहे. थंड थंड पाणी.
बस एवढंच,
जर पीठ पातळ म्हणजे बारीक असेल ना तर थंड पाणी घालायचं. घे अजून, घे अजून.
एवढं बस काय
नाचणीचं पीठ मिक्स कर.
बघा सांग मला.
हे बघा, आता थोडंसं नाचणीचं पीठ मिक्स करतोय मी. नाचणीचं पीठ.
आता मिक्स मिक्स कर.
तर मित्रांनो, मला आता अजिबातच जमत नाही म्हणून मी नाईलाजाने दीपकला करायला सांगितलं आहे. आणि तसं पण तो शिकला पण पाहिजे, हे पण आहे. मला असं उभं राहिलं ना जास्त वेळ की चक्कर येते, तर म्हणून आज दीपक भाकरी बनवतोय. दीप, तुला काय बोलायचं आहे?
बघितलं की तांदळ तांदळाचं पीठ आणि नाचणीचं पीठ
रेसिपी दीप तर रेसिपी प्रो सारखा सांगायला लागला. स्वतः शिक पहिला आता.
आपण मिक्स करतोय.
हो, मिक्स करतोय. चल, तुला कसं वाटतंय रे?
शीतलला सांग
तुला कसं वाटतंय?
काय नाही, मला चांगलं वाटतंय. बघू आता आपण बनवताना पॉझिटिव्ह राहायचं. बनवून चांगलं बनवून द्या किंवा नाही बनवून, पण आपण काहीतरी प्रयत्न तर करतोय ना.
चल टाक पाणी टाक, चल.
मग
अजून थोडंसं टाक, थोडं थोडं ॲड कर बस. जमतंय का दीप?
जमवतोय जमवतोय जमवतोय
टाकतोय खाली.
हाय का, पहिले पडून दे, शिकतोय ना मी.
तेच माझ्यासाठी मोठं आहे, पण असं प्रो समोर बसलंय, तुला काय वाटतंय?
मग तुझ्याकडे म्हणून तुझ्याकडनं शिकतोय ना.
हे बघा, इथपर्यंत केलंय.
तुझ्यासाठी तर नॉर्मल आहे, माझ्यासाठी मी
मला मला माझ्या आजीने शिकवलं. शिकवलं म्हणजे माझी आजी बनवते ना, तर मी तिकडे समोर बसायची आईसोबतच, म्हणजे माझ्या आजीसोबत भाकरी बनवताना, तर मी शिकले. गोळा तर झालाय. सगळं मिक्स कर, मिक्स मिक्स. तसं नाही करायचं, पूर्ण गोळाच फिरवतो. आता इथपर्यंत कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. म्हणजे काहीतरी असं मी काहीतरी म्हणजे मी काहीतरी असं नवीन काय करतो, म्हणजे मी जेवण वगैरे असं बनवायचो आधी, बनवायचो मी पहिला, आता पण कधी कधी असं बनवतो. पण असं चपाती भाकरी वगैरे कधी नाही काय ऐकलं नव्हतं मी.
काय बनवलं, काय बनवलंय पण लग्नाच्या नंतर?
लग्नाच्या नंतर तू आहेस म्हणून मी असं बनवतो, पण लग्नाच्या आधी बनवायचो भात डाळ वगैरे असं बनवायचो.
बघूया.
दाखव दाखव, दिसलं नाही मला.
समजत नाही. पसारा किती केला आता. चला बस झाला आता, चार तुकडे करून घे त्याचे.
ही बघा आली. तिला बोलतोय नको मी मी करतो ते पण मदत करायला आली मला.
मदत नाही म्हणजे थोडंसं पातळ व्हायला वाटतं, म्हणजे आता मी एकदम हात लावला समजतं. असं कर,
मी पण असंच केलं ना मगाशी.
कर अजून त्याचं त्या दोघांचं कर.
म्हटलं
मी आता बसते, मला जास्त वेळ उभं राहायला होत नाही.
गॅस चालू ठेवला आणि तवा ठेवलाच नाही, असं करणार.
असा
हा पीठ घे आधी, गोळा तो आधी हा गोळा उचल भाकरीचा, त्यावर पीठ टाक.
पाहिजे ना.
हा पसर पीठ असं हाताने असं असं असं.
असंच ना?
एक्सप्रेशन दीप, मला असं वाटेल मीच भाजलेलं बरं.
नाही सांग ना.
कर असं. तुझा हात एवढा कॅमेरापर्यंत येतोय दीपक.
नाही पुढे हात नाही
केलं त्याचं वाटोळा करून टाकलंस.
नाही ते पुढे जात नाही असं का?
तवा पण वाकडा ठेवलायस. मला वाटतं करावं लागेल मला.
थांब ना.
त्याला भेगा नाही पाडू द्यायच्या दीपक बाहेर. ना तोच घे, तोच गोळा घे. अरे असं खेळायचं नसतंय पिठासोबत.
अरे खेळत नाही आहे, खेळत नाही आहे. त्याला भेगा पडत भेगा पडत होते ना.
हा भेगा पाडत होतास.
हम्म, बघ
आता मगाशी प्रोसेस होती ना दीपक, हे वाकडं तिकडे दिसतंय.
नाही दिसत वाकडे तिकडे.
त्याला सपाट असं कर, शेप त्याला. आणि असं असते व्हिडिओमध्ये आता तो.
हम्म?
हम्म, बघू बघू आता कर, चल बघू कसं करतोय.
बोटाने घ्यायचं.
हां थांब, आता चिपकते असं वाटतंय ना तुला?
हम्म.
मला वाटतं मी तुला करून दाखवू का फर्स्ट? धर धर तू फर्स्ट नाही, तू बघितल्याशिवाय नाही होऊ शकत तुला.
नको नको थांब, नको नको थांब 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 थांब.
अरे बरं करू नको दीपक. तर दीपक दिसतंय ना माझ्या डोळ्यासमोर वाया जात आहे सगळं.
हा काय बोलतेस?
मी तुला हे बनवून दाखवते
हम्म.
की मी बनवू सगळ्या.
नको
तोंड दाखव.
नको.
हे बघ, असं पीठ टाकायचं असतं कधी पण.
हम्म.
आणि आता हा हा दिसतंय असं असं करायचं, सरकवायचं, असं करायचं.
हम्म.
आता आपल्याला वाटतंय की हा चिकट आहे हात, ते असं करायचं
खाली नाही चिकटत.
नाही. आता तुला असं वाटलं ना खाली चिकट आहे, तर हे पीठ टाकायचं असं.
हम्म.
हे बघ एवढं असं पीठ टाकायचं, तर पुन्हा असं असं करायचं.
हम्म.
ते आपल्या वरच्या हाताला पण जाणवतं.
ह्याच्या बोटाने ना.
आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा आपल्या हाताला पण जाणवतं, सगळंच असतंय. हे असं जाणवतंय मला की आता मला पिठाची गरज आहे. आता खाली पण असं वाटतंय मला पीठ टाकायची गरज आहे. पीठ पातळ झालंय.
तवा तापलाय ऑलरेडी.
हम्म.
असं घ्यायचं, असे टाकायचे.
हम्म.
असं लावायचं. हे कुठे पलिता?
आता परतली.
आजीने आजीने तुला कधी शिकवलं किंवा कितवीला होतीस तू?
आम्ही आजीला बरं नसेल ना काय,
हो, पण तू केव्हा शिकलीस सांग.
सातवी आठवी पहिली वाजली तेव्हा माझी तुटली.
सातवी आठवी किती होतीस तू? कितवीला होतीस तू? पंधरावी सांग.
तुला काय करायचं की नाही ते सांग ना, झोप नको.
सात आठ वर्ष
हे बघ.
ना एकदा मैदानात उतरलेले आहेत दीपक सावंत. हम्म. आता काय करशील? थाप. हम्म. परत ना हालतच नाही ना तुझी भाकरी दीपक.
कशी काय हालत
तेच थाप, सरकव. नाही सरकत आहे पूर्ण. धरून कशी सरकवतो यार?
कशी कशी
उचल तिला, खाली पीठ नाही तिच्या.
आहे
कशी सरकेल ती बघ. हां टाक. हां सरकव, मार, सरकव. सोपं आहे ना भाकरी भाजणं. हाताला तुझे पीठ आहे का बघ.
आहे आहे.
मध्ये नाही ठेवायचं, हे जाड दिसते तेच भाजायचे आपल्याला. परत
आता पुन्हा पीठ घालू.
हां उचल, तुला जाणवते ना, तुझ्या हाताला जाणवणार ते दीपक.
चल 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 दाखव. फायनली एवढी इथपर्यंत तरी झाली. आता तोडण्याच्या मार्गावर व्हायच्या.
ही बघा माझी पहिली भाकरी.
हम्म आता कुठून उचलू तिला असं झालंय त्याला. थांब आता, तवा भा तवा शेकू. अरे तुझ्यामुळे ना मी पण फंबल होते. तवा तापू दे.
मित्रांनो, ही कधी अशी ही शिक्षक म्हणून शिक्षक नाही बनले. शिक्षक बनली असती ना, चालू गेलास
चालू मगापासूनच आहे.
मित्रांनो, नशीब ही शिक्षक नाही बनली. शिक्षक बनली असती ना, पहिल्या दोन दिवसातच मला सांगितलं असतं तुम्ही शिका.
हम्म.
आता बघा मला नाही माहिती
दीप हे नाही केलं यार मी ना त्याला दोन भाकरा शे- थांब दोन मिनिटं, आता ह्याला घाई किती आहे सांगते मी. आता ऑलरेडी सांगितलं मला ना ऑलरेडी सगळं रोज. अरे थांब, किती ओरडा खातो. दाखव तुझं हे, दाखव तुझं. दीप तुझं पोट दिसतंय यार.
असं दिसतंय
हे बघ, हात दाखव हात.
काय नाही, एवढं तर होतच, एवढं तर होतच.
बघू आता कशी भाजतोय. कसं वाटतंय मग ओरडा खाऊन माझा?
मस्त.
इथे काय ते कर, मैदानात काय ते कर, मैदान सोडून नाचू नकोस. खुशी कसली म्हणायची मग, खुशी कसली झाली आहे? एवढा मोठा हाताचा वापर. अरे हा माणसाने किती वेळा परतली ती भाकरी, अशी अशी नाचवली. मग अशी दाखवलेलं मी. अरे ता पाणी घे तरी, अजून घे पाणी.
अरे पाणी पाणी काय काय बनवतेस की काय?
तळ नाही, हे बघ, हे असं असतंय, हे असं. थांब दाखवते आता मी, दाखवते थांब. ऐकणार नाही माणूस. परत चल भाकरी तुझी परत शिंताडे करून टाकले का? उलटा हे पलिता घेतलेला असतो आता आपण. थांब, एका ठिकाणी, एकाच ठिकाणी. हां परत परत परत.
ये ये शीतल, आज माझ्या हातची भाकरी तू खाणार.
मी का असं राहा, असं राहा. प- काविलता.
हे आजारी असून पण मला मदत करते. सॉरी शीतल, पण असं थोडंसं मी शिकतोय त्याच्यामुळे तुम्हाला असं डायरेक्ट आजारी असताना शिकू नको. नॉर्मल जेव्हा असेल ना, करत असेल तेव्हा मला असं दाखव.
मी सगळे बोलतील तू, मी भाजायला लावते तुला, मी तुला हे करते, कामाला लावते.
हां काय असं काय नाही. आता मला माझी तब्येत ठीक नसते किंवा मी असतो कामाला येतो तेव्हा तूच का बनवतेस ना कामाला येऊन, तेव्हा तू बोलतेस का, तेव्हा मी बोलतो का? नाही ना, असंच आहे. आता तुला तुझी तब्येत ठीक नव्हती, तुला वाटत होतं की मग भाकरी खावीशी वाटते आहे, मग तू केलीसच ना, तुम्हाला सांगितलंस मला वाटतं तर मी केलं. जर मी ह्याच्या आधी शिकले असते तर तुला मस्त टेन्शनच नव्हतं. तुम्हाला सांगितलंस बाकी लगेच भाजून दिली असते तुला मस्त मस्त.
ओट्यावर मस्त असा पसारा झालेला आहे. नक्षी.
बघा मस्त फुगलेली आहे.
हम्म फुगली नाही ती,
वा,
फुगली नाहीये.
ठीक आहे ठीक आहे, फुगेल कधीतरी एक दिवस फुगेल.
हां
तर ना आज तर मला नाही जमलं, तर मी नॉर्मली एकच भाकरी बनवली, ती पण काय
ही बघ,
बघा कशी झाले, पण ठीक आहे, म्हणजे काहीतरी काहीतरी बनवलं ते.
हां मला आवडली ती.
हां, मग तर नेक्स्ट टाईम आता आता तर मी नाही बनवत आहे, कारण मी बनवत त्याला खूप टाईम लागतो आहे. म्हणजे मी दोन दोन तीन भाकऱ्या बनवलेलं तोटा हे झालं.
राहू दे सगळं सांगायचं, तुझं पुढचं हे सांग, तुला काय वाटतं
तर आता शीत आता आता मी एकच बनवली, कशी झाली तर शीतल सांगेल. हां, आणि मग आता बाकीच्या शीतलच बनवते, मग शीतल आम्हाला नेक्स्ट टाईम मला दाखव. हां, मला आता नाही जमलं, पण नेक्स्ट टाईम मी नक्की बनवेल अशीच भाक चांगली भाकरी.
बघाच.
शीतल सांग आता कशी झाली भाकरी मी बनवलेली?
ही दीपने बनवलेली भाकरी आता मी खा.
तुझ्या की नाही झाली ना शीतल थोडीशी?
आणि ऑमलेट पण दीपनेच बनवलं.
मस्त झाली आहे.
तुझ्या की एकदम असं हे नाही झालं ना, मऊ नाही झाले, पण ठीक आहे. पहिल्यांदा बनवले मी.
तुझ्यासारखी गोड झाले, गोड.
Thank you.
मी भरवते तुला.
हा अशामध्ये दिसतंय.
आरशामध्ये दिसतंय.
तर मित्रांनो, आम्ही आजचा व्हिडिओ आता इथेच संपवतो आहे.
तुम्हाला दीपकने
मी मी आणि शीतल आता दोघे मिळून मस्त की जेवण बनवतो, जे मी बनवलेलं आहे.
जेवण बनवतो.
जेवण खातो मी बनवलेलं आहे.
हम्म.
तर शीतल बघूया आता. शीतलला बघा, माझी भाकरी खाऊन बघा आता हे होत आहे एकदम.
घायाळ झाली. नाही, आता तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल दीपने कशी भाकरी पहिल्यांदाच ट्राय केली आहे. आता त्याचा लक्ष मॅचकडे आहे. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की दीपने भाजलेली भाकरी कशी वाटली. तर माझ्या दीपने कशी भाकरी भाजली नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक भाकरीसाठी दीप.
चला.